बालसंस्कार शिबीराचा समारोप, समाजसेवा व रुग्णसेवक पुरस्काराचे वितरण. श्री गजानन महाराज संस्थान बीबीच्या वतीनं आयोजित केलेल्या मोफत बालसंस्कार शिबिराचा समारोप करण्यात आला. याचा औचित्य साधत समाजसेवा व रुग्णसेवक पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. कलियुगामध्ये जीवन जगत असताना बालगोपाळांवरती
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
लहान वयातच संस्कार व्हावेत म्हणून गेल्या 20 वर्षापासून या मोफत शिबिराचं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सारंगधर महाराज टेके राबवत आले आहेत. लहान मुलांना वारकरी संप्रदायांचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून हरिपाठ, किर्तन, मृदंग, प्रवचन आदीसह भागवत धर्माचा प्रचार करणे हे या शिबिरात विद्यार्थ्यांना शिकवले जाते. या प्रसंगी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या हस्ते बीबीचे सरपंच चंदाबाई गुलमोहर, माजी सरपंच दिलीप बनकर यांना सन्मानपत्र तर रुग्णसेवक म्हणून अविनाश चव्हाण यांना सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती अभय चव्हाण यांनी विचार व्यक्त केले. राजू इंगळे, सुनील गायकवाड, संदीप गायकवाड, पत्रकार देवानंद सानप, कृष्णा पंदे, भागवत आटोळे, शिलवंत इंगळे, आकाश बनकर, गजानन काकडे, विक्रम शेरे, गजानन महाराज मोठे, रमेश कुरंगळ, राजू महाराज बोराडे, वेदांत महाराज नरवडे, रुद्र महाराज चिके यांच्या हस्ते शिबिरातील मुलांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. शेवटी आभार संस्थेचे सचिव गोपाल महाराज टेके यांनी मानले. Live Maharashtra Zone News साठी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.